नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. अजूनही आपण माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीची विनंती करून मी आजच्या मुख्य विषयाला सुरुवात करणार आहे. खरं म्हणजे आज दिनांक 1 जुलै 2024 या दिवशी ज्ञानराधा पतसंस्था, त्याचे ठेवीदार या संदर्भाने फार मोठ्या घडामोडी आज दिवसभरात घडलेल्या आहेत. संपूर्ण दिवसभर बीडमध्ये अशा पद्धतीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत, अनेक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, आलेल्या आहेत. त्या सर्वच्या सर्व अपडेट्स एकत्रितपणे मी या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. <clears throat> दिवसभर काय काय घडलं, जे सचिन उबाळे यांचं उपोषण सुरू आहे त्या संदर्भाच्या अपडेट्स काय आहेत, किंवा बीडमध्ये जे हजारो ठेवीदार एकत्र आलेले होते त्यांच्या अपडेट्स काय आहेत, किंवा पोलीस प्रशासनाकडून कुठली कुठली माहिती उपलब्ध करून दिलेली आहे, किंवा पोलीस तपासाच्या कुठल्या बाबी समोर आलेल्या आहेत, या सर्व बाबी किंवा या सर्व अपडेट्स मी आपल्यासमोर देणार आहे, आपल्यापर्यंत पोहोच करणार आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, थोडासा लांब होणार आहे. माझी विनंती आहे की या सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचायचे असतील तर हा व्हिडिओ कृपया आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा, एवढीच एक विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आजची तारीख 1 जुलै 2024 <clears throat> या दिवशी जे उपोषण सुरू आहे <clears throat> सचिनजी उबाळे यांचं, आजचा खरं म्हणजे हा चौथा दिवस होता <clears throat> आणि गेल्या 4 दिवसापासून ते उपोषणाला आहेत, आमरण उपोषणाला आहेत. त्या ठिकाणी अनेक शेकडो नव्हे तर हजारो ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित झाले. सकाळी उपस्थित झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी बरेचसे ठेवीदार आक्रमक झाले आणि आक्रमक झाल्यानंतर <clears throat> या सर्व ठेवीदारांचा हे सर्व ठेवीदार खरं म्हणजे रस्त्यावरती उतरले. रस्त्यावरती उतरल्यानंतर हे सर्व ठेवीदार जे हजारोंच्या संख्येने होते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ किंवा शिवाजी चौक जो बीडमधला मुख्य भाग आहे त्या ठिकाणी हे सर्वजण जमा झाले. आणि विशेषतः <clears throat> काही व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, काही व्हिडिओ समाज माध्यमामध्ये सुद्धा आलेले आहेत. या <clears throat> जो मोर्चा त्यांचा निघाला त्यामध्ये वेगवेगळ्या घोषणा दिल्या गेल्या आणि हे सर्व ठेवीदार जे आक्रमक झाले त्यामध्ये फक्त तरुणांची संख्या नसून यामध्ये सर्व आबालवृद्धांची संख्यासुद्धा लक्षणीय होती, ज्यामध्ये महिलांचा सहभागसुद्धा फार मोठ्या प्रमाणात होता आणि त्याही पलीकडे जाऊन असे अनेक वयोवृद्ध लोकसुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेले होते. आणि फक्त वयोवृद्ध पुरुषच नव्हे तर वयोवृद्ध स्त्रियासुद्धा यामध्ये सामील झालेल्या होत्या. यामध्ये कुठल्या जातीची किंवा कुठल्या धर्माची अशी लोकं नव्हती, तर सर्वसामान्य ज्यांची ज्यांची म्हणून पैसे या ठेवी या पतसंस्थांमध्ये गुंतलेले आहेत ते सर्व ठेवीदार यामध्ये सहभागी झालेले होते.
<clears throat> मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पोहोचला. या ठिकाणी आंदोलक त्या ठिकाणी थांबले. त्यांनी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. बरेचसे आंदोलक रस्त्यावरती झोपले. काही जणांनी घोषणा दिल्या, काही जणांनी काही मनोगत व्यक्त केली आणि बराच वेळ हा मोर्चा त्या ठिकाणी थांबलेला होता. त्यांनी त्या ठिकाणी वाहनं अडवण्याचा प्रयत्न केला, रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला आणि बराच वेळ वाहनांच्या लांबच लांब रांगा त्या ठिकाणी असताना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. खरं म्हणजे हे ठेवीदार त्या ठिकाणी थांबले नाहीत. तिथून पुढे हे सर्व ठेवीदार पोलीस अधीक्षक कार्यालयावरती सुद्धा आपला मोर्चा घेऊन गेले. त्या ठिकाणी फार मोठा जमाव जमा झालेला होता. हजारोंच्या संख्येने हे ठेवीदार जमलेले होते आणि मिळालेल्या माहितीनुसार हे ठेवीदार फक्त बीडमधीलच किंवा बीड तालुक्यामधील नव्हते किंवा फक्त बीड शहरामधले नव्हते, तर हे संपूर्ण जिल्ह्यातले किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातले सुद्धा अनेक ठेवीदार या ठिकाणी उपस्थित झालेले होते. एवढा मोठा मॉब आल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून सुद्धा त्यांच्यासाठी काही माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि पोलिसांनी या सर्व प्रकरणाच्या काही अपडेट्स दिलेले आहेत. त्याच सर्व अपडेट्स देण्यासाठी मी तुमच्यासमोर आत्ता उपस्थित आहे. त्यातली जी प्रमुख अपडेट होती ती पहिली अपडेट्स अशी होती की कुटे आणि ज्यांची जी ज्ञानराधा पतसंस्था आहे यामध्ये ठेवीच्या गुंतलेल्या आहेत आणि त्यांच्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्तावरती सुद्धा कर्ज आहे, त्यांनी कर्ज घेतलेलं आहे. म्हणजे एक मुद्दा या ठिकाणी क्लिअर केला पाहिजे किंवा आपण लक्षात घेतला पाहिजे की ज्या मालमत्ता विकून आपण खरं म्हणजे ठेवीदारांचे पैसे मिळतील अशा अपेक्षा करत आहोत, त्यातील काही मालमत्तांवरती कुठल्या तरी बँकांचं किंवा कुठल्या तरी एखाद्या संस्थेचं फार मोठं कर्ज अशा मालमत्तांवरती आहे. त्यामुळे त्या मालमत्ता इतक्या सहजपणे विकल्या जातील असं म्हणता येणार नाही. तो सुद्धा एक वेगळा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल, कारण त्या मालमत्तांवरती कर्ज आहे अशा पद्धतीची एक माहिती किंवा एक अपडेट पोलीस प्रशासनामार्फत ठेवीदारांना दिलेली आहे, ठेवीदारांना दिलेली आहे. हा सुद्धा एक वेगळा मुद्दा होता. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून हेही क्लिअर करण्यात आलेलं आहे की कुठे सुरुवातीपासून असं सांगत होते की काही बँकांमध्ये आमचे फंड्स येणार आहेत, काही बँकांमध्ये फंड्स उपलब्ध झालेले आहेत. हे वाक्य त्यांचं आहे, माझ्या तोंडचं नाही. सुरेशराव कुटे, त्यांचं संचालक मंडळ, त्यांच्या जवळची माणसं आत्तापर्यंत आपल्याला हेच सांगताना दिसलेली आहेत की अशा पद्धतीचे फंड्स आमच्या बँकांमध्ये जमा झालेले आहेत. पोलीस प्रशासनाकडून हे क्लिअर करण्यात आलं की आम्ही काही बँकांमध्ये चेक केलेलं आहे आणि तपासणी केलेली आहे आणि आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की काही बँकांमध्ये अशा पद्धतीचे कुठलेही फंड्स अजूनही उपलब्ध झालेले नाही. <clears throat> होय, ही अधोरेखित करण्यासारखी बाब आहे की पोलीस प्रशासनाने स्वतः जाऊन अशी तपासणी केलेली आहे आणि कुठल्याही बँकांमध्ये, म्हणजे त्यांनी जेवढ्या बँकांमध्ये तपासणी केलेली आहे त्या बँकांमध्ये कुठल्याही पद्धतीचे फंड्स अजूनही उपलब्ध झालेले नाही. आणि त्यांनी हेही क्लिअर केलेलं आहे की काही बँका अजून तपासायच्या राहिलेल्या आहेत. खरं म्हणजे <clears throat> 2-3 दिवसामध्ये त्यांनी जर या सर्व बँकांमध्ये जर चेक केलं तर आपल्यापर्यंत माहिती पोहोच होईल की खरोखर अशा पद्धतीचे फंड्स उपलब्ध झालेले आहेत किंवा नाही. यासाठी अजूनही 1-2 दिवस लागतील, परंतु त्यांनी ज्या ज्या बँकांमध्ये चेक केलेलं आहे त्या ठिकाणी कुटेंचे फंड्स अशा पद्धतीने कुठलेही उपलब्ध झालेले नाहीत. म्हणजेच याचा अर्थ असाही होतो की कुटेंच्या जवळची लोकं ज्या पद्धतीनं सांगत होती की आमचे फंड्स आलेले आहेत, जमा झालेले आहेत, त्या सर्व चुकीच्या गोष्टी होत्या किंवा ते खोटे बोलत होते आणि खोटं काहीतरी पसरवण्याचा प्रयत्न करत होते. <clears throat> हाही एक मुद्दा होता. दुसरा अजून एक मुद्दा होता की पोलीस प्रशासनामार्फत हेही क्लिअर करण्यात आलं की ही जी सगळी प्रोसेस आहे, मालमत्ता जरी विकून लोकांचे पैसे द्यायचे असतील तर या प्रक्रियेला फार मोठा वेळ लागणार आहे, हे सुद्धा पोलीस प्रशासनाने क्लिअर केलेलं आहे. ही सगळी प्रक्रिया अगदी 2-4 दिवसात होण्यासारखी नाही, हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. ही सगळी प्रोसेस जेव्हा मालमत्ता आत्ता कुठे चेक करणं सुरू आहे आणि काही मालमत्तांची तपासणी पोलिसांनी केलेली आहे. आता त्या मालमत्ता कुठल्या, त्याच्यानंतर त्याची विक्री किंमत किती, <clears throat> त्याचबरोबर काही मालमत्तांवरती कर्ज आहेत अशी ही माहिती उपलब्ध झालेली आहे. मग कुठल्या मालमत्तांवरती कर्ज आहे, ते किती आहे, ते कुठल्या बँकेचं आहे, ते कशा पद्धतीने उपलब्ध केलेलं आहे, कुठल्या मालमत्तांवरती कर्ज नाही, त्या विकणं, नंतर ते पैसे उपलब्ध होणं, ते पैसे किती उपलब्ध होत आहेत ते चेक करणं, त्यानंतर ठेवीदार किती आहेत ते चेक करणं, ठेवीदारांच्या रकमा किती आहेत ते चेक करणं, या सर्व बाबी किचकट आहेत आणि याला फार मोठा वेळ लागणार आहे. हे सुद्धा पोलीस प्रशासनाने आज दिनांक 1 जुलै 2024 या दिवशी जाहीर केलेलं आहे किंवा <clears throat> त्याच्या बऱ्याचशा अपडेट्स त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर काही ठेवीदारांमधूनही काही प्रश्न विचारले गेले. त्यातला एक प्रश्न असा होता की यांच्या ज्या वैयक्तिक प्रॉपर्टी आहेत त्या जप्त करणार आहात काय? तर पोलीस प्रशासनाकडूनही ही बाब स्पष्ट करण्यात आली की होय, त्यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीसुद्धा आम्ही जप्त करणार आहोत, त्यासुद्धा जप्त करण्याचा प्रयत्न होणार आहे. दुसरं असं की दुसरी अजून एक अपडेट अशी होती की जो सगळ्यात मोठा घोटाळा आहे तो ज्ञानराधामध्ये आहे. बाकीच्या ज्या पतसंस्थां आहेत त्यातल्या ठेवींची संख्या ही त्या मानाने कमी आहे, परंतु सगळ्यात मोठ्या ज्या ठेवी आहेत त्या ज्ञानराधामध्ये आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून हे सुद्धा क्लिअर करण्यात आलेलं आहे की जरी ठेवी मोठ्या असतील तरी त्यांच्या प्रॉपर्टीजसुद्धा खूप मोठ्या आहेत, खूप जास्त आहेत, हे सुद्धा क्लिअर करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की भविष्यात जेव्हा या प्रॉपर्टीज जप्त करून विकल्या जातील, आत्ता आपण फक्त एवढंच म्हणू शकतो, खऱ्या अर्थाने ती प्रोसेस कधी होईल, कशा पद्धतीनं होईल, ती होईल का नाही का, हे पुढचे प्रश्न आहेत, ते भविष्यातील प्रश्न आहेत, त्यावरती आपण आत्ता काहीही बोलू शकत नाही. परंतु जर या प्रॉपर्टीज जर विकल्या गेल्या तरी ज्ञानराधामध्ये जरी फार मोठा घोटाळा जरी असला तरी त्यांच्या प्रॉपर्टीजसुद्धा जास्त आहेत, हे सुद्धा पोलीस प्रशासनाने आज क्लिअर केलेलं आहे. पोलीस प्रशासनानं अजून एक दिलासा दिलेला आहे की तुमच्या सगळ्या रकमा जरी परत मिळाल्या नाही तरी त्यातल्या काही अंशी किंवा 80-90% तुमच्या या ज्या ठेवी आहेत त्या परत करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि आमचं हे सगळं काम आम्ही करत आहोत, हे काम आमचं चालू आहे, आम्ही काय तुमच्यावरती उपकार करत नाहीत, अशा पद्धतीची सुद्धा एक दिलासादायक भाषा पोलीस प्रशासनाकडून वापरण्यात आली आणि पोलीस प्रशासन खरोखर ॲक्टिव्ह मोडमध्ये आहे हे दिसलं, दिवसभरात आज लक्षात आलं. परंतु या बाबतीत फार चिंतेचं आणि फार दुर्दैवी <coughs> म्हणजे गोष्टी आहेत ह्या की कुठल्या ह्या सर्व ठेवीदारांनी फार कष्टाने मेहनतीने कमावलेला पैसा एक सुरक्षितपणे बाजूला ठेवावा किंवा त्यावरती 2 रुपये मिळावेत म्हणून ते कुठेतरी गुंतवला आणि त्यांच्यावरती इतकी वाईट परिस्थिती आज आलेली आहे. आपला कामधंदा सोडून, सर्व काही सोडून ही लोकं अक्षरशः गेल्या काही दिवसापासून जसं की कुटे जेव्हा पोलिसांनी पकडले आणि ते वेगवेगळ्या न्यायालयामध्ये हजर केले त्या प्रत्येक वेळी ही सगळी लोकं हवालदिल होऊन बीडमध्ये उपस्थित होत आहेत, वेगवेगळी आंदोलनं करत आहेत. परंतु <clears throat> निश्चितपणाने हे आंदोलन आता थोडंसं उग्र स्वरूप धारण करताना आपल्याला दिसत आहे. सचिन उबाळेंचं उपोषण तर सुरूच आहे, त्या ठिकाणीही खूप लोक जमत आहेत, त्या ठिकाणीही वेगवेगळे लोक येऊन आपापलं मनोगत व्यक्त करत आहेत. आणि आज खरं म्हणजे जास्त त्यांचा रोष आपल्याला पाहायला मिळाला. त्यांनी रास्ता रोको करण्याचाही प्रयत्न केला, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक कार्यालयावरती सुद्धा हा मोर्चा धडकला, ही लोकं पोहोचली, तिथे सुद्धा पोलीस प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्याकडून काही अपडेट्स मिळवण्याचा प्रयत्न झाला. पोलीस प्रशासनाने सुद्धा सकारात्मक राहून अनेक अपडेट दिलेले आहेत, त्या सर्वच्या सर्व अपडेट्स मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न <coughs> खरं म्हणजे तुमच्यापर्यंत अशा अपडेट देण्याचा आहे. तुमचीही थोडीशी एक जबाबदारी आहे की माझ्या या चॅनलला कृपया सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या सर्व अपडेट्स इतरही ठेवीदारांपर्यंत पोहोचतील. जे ठेवीदार <clears throat> खरं म्हणजे त्या आंदोलनामध्ये सहभागी नसतील किंवा इथं अजूनही खेड्यापाड्यामध्ये राहत आहेत, त्या सर्व आंदोलनापर्यंत या सर्व अपडेट्स जर जायचे असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.